आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजू शेट्टी कडाडले, माझी जात बघू नका, माझं काम बघा. खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपुरात आज जातीचा पुनरुच्चार केला आणि माझं काम बघून मतदान करा असा वारंवार उल्लेख केला. खासदार शेट्टी यांच्या प्रचाराला माजी मंत्री छगन भुजबळ आले होते. यावेळी व्यासपीठावर दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, शरद साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर हे होते. खासदार शेट्टी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आणि मोठ्या फरकाने निवडून येणार असं सांगितलं.
हजार दोन साली जिल्हा परिषदची लढवली. दोन हजार चार ते दोन हजार नऊ मी तुमच्याबरोबर विधानसभेत आमदार म्हणून होतो आणि दोन हजार नऊ नंतर गेली दहा वर्षे मी खासदार आहे. सतरा वर्षे झाल्या निवडणुका लढवतोय, पण अजूनही लोकांना मला वर्गणी द्यावीशी वाटते, हेच माझं सगळ्यात मोठं सर्टिफिकेट आहे. अजूनही खर्चासाठी पैसे द्यावेत वाटतात, हेच खऱ्या अर्थानं सर्टिफिकेट आहे. आणि म्हणून या तुमच्या मत्तीमुळंच आज खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे या ज्यांनी सत्ता, साधन, संपत्ती यांचा वारेमाप वापर करून निवडणुकीमध्ये त्यांना वाटतं की सगळं पैशानं विकता विकत घेता येईल, सत्तेचा वापर करून लोकांना भीती घालून मतं घेता येईल असं वाटतंय, त्यांच्या विरोधामध्ये मी आज टक्कर देतोय. आणि मला खात्री आहे की तेवीस एप्रिलला मतदान आहे आणि तेवीस मेला आपल्यालाच गुलाल लागणार याची मला खात्री आहे. आज ते इतके बेताल सुटलेले आहेत की चंद्रकांत पाटील काय वाटेल ते बोलतात, का कुणालाही धमक्या देतात. एवढंच नव्हे तर मी आज एक मुख्यमंत्र्याची क्लिप व्हायरल झालेली ऐकली, साम दाम भेद दंड याचा वापर करा पण जिंकलं पाहिजे. जर राज्याचा मुख्यमंत्री असं म्हणत असेल साम दाम, मग कसली लोकशाही आली आणि कसला लोकशाहीचा पुजारी आला. मी तुम्हाला सांगतो की भलेही इकडं तिकडं हात मारून तुम्ही प्रचंड पैसा कमावलेला असेल, अमर्याद सत्तेचा वापर करून, दमनशाहीचा वापर करून तुम्ही लोकांना वेठीस धरलेला असेल, पण एकच तुम्हाला सांगतो की तेवीस मे नंतर तुमच्या छाताडावर नाचायला मीच असणार आहे, एवढं खात्रीनं तुम्हाला सांगतो.
हा अहंकार नाही, हा दर्प नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्ही जपला आणि मी नेहमी भूमिका घेतली की माझी जात बघून, माझा धर्म बघून जर मला कोण मत देणार असतील तर नाही दिलं तरी चालेल, मला अशा मताची गरज नाही. आणि माझं काम बघून मत द्यायचं असेल तर मला मत द्या, मत मागण्याचा मला निश्चितच अधिकार आहे. ही भूमिका घेऊन मी सातत्यानं निवडणुकीमध्ये उभा राहत राहिलो आणि या परिसरातला शेतकरी, कष्टकरी, नुसता या परिसरातलाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आहेत, आमच्या शेतकरी संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष महिला प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आले आहेत, पूजाताई मोरे सकट सगळे या ठिकाणी आले. त्याचं कारण मी आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून माझे शेतकरी निवडणुकीसाठी पैशाची मदत घेऊन येत आहेत, याचं कारण ही चळवळ टिकली पाहिजे, शेतकरी शेतकऱ्याची चळवळ टिकली पाहिजे, हीच भावना त्याच्या पाठीमागं या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मला भुजबळ साहेबांचे खरोखर धन्यवाद, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही एवढ्या व्यापार त्यांचा पुतण्या समीर निवडणुकीला राहिलेला आहे, तरी सुद्धा आवर्जून माझ्यासाठी वेळ काढून ते इथपर्यंत आले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कारण त्यांचं आणि ना माझं नातं हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. मी ज्यावेळी विधानसभेमध्ये अपक्ष आमदार म्हणून विरोधी पक्षामध्ये बसत होतो आणि नेहमीच सरकारवर टीकेची झोड उठवत होतो, पण तरी सुद्धा भुजबळ साहेब हे मुळातच चळवळीतून आणि तळागाळातून आलेले असल्यामुळं त्यांच्यामध्ये मना त्यांच्या मनामध्ये नेहमीच माझ्याबद्दल प्रेम असायचं. आणि एवढं असून सुद्धा मी एवढा सगळ्यांच्यावर टीका टिप्पणी करून सुद्धा ते बांधकाम मंत्री होते, मला कायम ते विशेष निधी जादा से जादा देण्याचा प्रयत्न करत होते. आणि अनेक वेळा माझ्याबद्दल तक्रारी सुद्धा झाल्या की हा माणूस सरकारच्या विरोधात बोलतो, सरकारवर टीका करतो आणि पवार साहेबांच्या विरोधात बोलतो आणि तरी सुद्धा तुम्ही त्याला निधी देता. त्यावेळी भुजबळ साहेब म्हटले की पोरगा चळवळीतला आहे, अशी पोरं अशी माणसं आजकाल कमी झालेली आहेत, त्याला मदत केली पाहिजे, अशी भूमिका त्यांची असायची. राजकारणाच्या पलीकडं एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी माझ्याकडे बघितलेलं होतं आणि त्यामुळं त्यांचा विशेष स्नेह माझ्याबद्दल होता आणि त्याचीच आठवण ठेवून आज आवर्जून या ठिकाणी ते माझ्या प्रचारासाठी आले, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज अनेक वावड्या उठवायला चाललंय. सध्या वावड्या उठवण्याशिवाय दुसरं काही कुणाकडे भांडवल नाही. आणि मग काय म्हणायचं की पूर्वी शाहूवाडी पन्हाळ्यातनं राजू शेट्टींना भरपूर मताधिक्य मिळत होतं, कारण मागच्या दोन निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस हजारच्या खाली मताधिक्य कधी पन्हाळा शाहूवाडीतनं मला मिळालेलं नाही आणि तिथं आता सगळं बिघडलेलं आहे असं म्हण म्हटलं जात आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो की शाहूवाडी पन्हाळा नेहमीच पहिला राहिलेला आहे आणि तो पहिलाच राहणार आहे. इथं येऊन सांगायचं शाहूवाडी पन्हाळा बिघडलेला आहे, तिकडं दुसरीकडे वाळव्यात जायचं शिरोळ बिघडलेला आहे, शिरोळमध्ये काय राहिलेलं नाही पूर्वीसारखं. मग तिकडं शिरोळातनं पलीकडं शिराळ्यात गेला तर वाळवा बिघडलेला आहे असं सांगायचं, वाळव्यात गेला तर हातकणंगले बिघडलेला आहे म्हणून सांगायचं, आणि हातकणंगल्या किंवा शिरोळमध्ये आला इचलकरंजी बिघडलेला आहे असं सांगायचं. पण मी तुम्हाला आज सांगतो की आता मताधिक्य देण्याबद्दल आज तुम्हाला शाहूवाडी पन्हाळा तर असणारच आहे, पण वाळवा शिरोळा शिराळा तालुका सुद्धा स्पर्धेमध्ये असणार आहे मताधिक्य जास्त देण्याच्या बाबतीत. आणि त्याच्या पाठोपाठ हातकणंगले गेल्यावेळी पंचवीस पंचेचाळीस हजारचं मताधिक्य घेतलेलं होतं, त्यात एखादा हजारभर वाढेल पण कमी होणार नाही अशी हातकणंगले तालुक्यातली परिस्थिती आहे. आणि इचलकरंजीमध्ये काय होणार आहे ते मतमोजणी झाल्यानंतरच तुम्हाला कळेल इचलकरंजीमध्ये नेमकं काय झालंय ते. मी काय बोलत नाही, कारण वल्गना कुणी कितीही केल्या तर एवढंच सांगतो की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी मोकळाच असणार आहे, त्यावेळी बघता येईल सगळं कुणाकडे काय, त्यावेळी मी मोकळाच असणार आहे. त्यामुळं कुणाला किती काय गमजा करायच्या आहेत तरी खुशाल करून घ्याव्यात. पण पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून मी निवडून येणार याच्याबद्दल माझ्या मनात तरी काही शंका नाही. परंतु माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की प्रचंड पैसा खर्च होणार आहे, त्यांनी प्रतिष्ठेची प्रतिष्ठेचा प्रश्न केलेला आहे. आणि याचं कारण काय तर मी थेट मोदींच्या विरोधात बोलतो म्हणून, थेट आणि कुणाच्या विरोधात बोलतो, अमित शहाच्या विरोधात बोलतो म्हणून त्यांना संताप येणं साहजिकच आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, मोदींच्या विरोधात बोलतोय म्हणून माझा राग करण्यापेक्षा मोदींना नीट वागायला सांगा ना. त्यांना म्हणावं शेतकऱ्यांचा विश्वासघात का केला, गोरगरिबांना का फसवलं, आजचे दिन आणण्याच्या ऐवजी लुच्चे दिन का आणले, हे त्यांना विचारा, आम्हाला कशाला विचारताय. आणि तुम्ही आमचा पाठिंबा घेतला शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांची मतं घेतली, कष्टकऱ्यांची मतं घेतली, तुम्ही आम्हाला स्वप्न दाखवले आणि ती स्वप्न सत्यात आली नाहीत म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलतोय. तुम्ही जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये ते निर्माण करण्याचं काम केलं, मग आम्ही का बोलू नये? कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीमध्ये तयार झालेले आहोत, वाढलेले आहोत. तुमच्यातले काही लोक सरळ सरळ लोक सरळ सरळ देशाच्या राज्य राजधानी देऊन सव्वीस जानेवारी दिवशी ज्या दिवशी घटना स्वीकारली, आपली घटना, आपलं संविधान म्हणजे जगातल्या काही अतिशय उत्कृष्ट अशा मोजक्या संविधानापैकी एक आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे, ज्यांचा काल जयंती झाली. ते संविधान आर एस एसच्या काही कार्यकर्त्यांनी दिल्लीमध्ये जाळलं, राजधानीमध्ये जाळलं आणि बारीक सारीक गोष्टीवर ट्विट करणारे, मन की बात मधनं आपल्या भावना व्यक्त करणारे नरेंद्र मोदीने एवढी गंभीर गंभीर घटना घडली तरी सुद्धा एक चपा चकार शब्द सुद्धा काढला नाही. याचा अर्थ त्यांची मूक संमती आहे. एखाद्या नटीचं लग्न झालं तरी लगेच ट्विट करून मोदी शुभेच्छा देतात, पण त्यांना नटीच्या लग्नापे लग्नापेक्षाही संविधान जाळण्याची घटना ही कमी महत्वाची वाटली असेल तर मग नेमका देश कुठं चाललेला आहे याचा विचार करण्याची वेळ आली आहे. म्हणूनच महाराष्ट्रातले आणि देशातले सुद्धा जे नामवंत आणि बुद्धिवादी लोक आहेत, भाषा तज्ञ गणेश देवी सारखे लोक असतील किंवा कुमार कुमार सप्तर्षी असतील, कुमार केतकर असतील किंवा बाबा आढाव असतील, जे आज राजकारणामध्ये सक्रिय नाहीत ते सुद्धा काय सांगतात की पहिल्यांदा बाबांनो, पहिल्यांदा लोकशाही जिवंत ठेवा आणि मग तुमच्यामध्ये काय वाद आहे ते वाद करा, भांडण करा, पण लोकशाही जिवंत नाही राहिली तर मग या देशाचं पुढं काय होणार याची चिंता आमच्यासारख्यांना लागलेली आहे. तेव्हा अथक प्रयत्नानंतर, अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिल्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे आणि स्वातंत्र्यानंतर या देशाला अतिशय उत्कृष्ट असं एक संविधान मिळालेलं आहे आणि त्याचा बचाव करा, कारण संविधानानं या देशातल्या अठरा पगड जातीला बांधून ठेवलेला आहे, एकत्रित ठेवलेला आहे आणि म्हणून हा देश एकसंघ झालेला आहे. आणि ते ते जर का एकसंघता तुटली तर मग या देशाचं पुढं काय होईल याची चिंता आमच्यासारख्यांना लागलेली आहे. त्यामुळे पुन्हा पहिल्यांदा संविधान वाचवा. आनंद कुमार हेगडे सारखा पाच वेळा निवडून आलेला नौका माणूस नाही, पाच वेळा निवडून आलेला केंद्रातला मंत्री म्हणतोय की आम्ही संविधान बदलण्यासाठीच निवडून आलेलो आहे, लोकांनी आम्हालाच मत दिलेलं आहे, त्याचा अर्थ यांना उन्माद आलेला आहे, त्यांना दर्प आलेला आहे सत्तेचा. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सगळ्यांनी संघटितरित्या याला तोंड देण्याची आवश्यकता आहे, लोकशाही वाचवण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही जर का कुठे कमी पडलो तर पाच वर्षांनी दोन हजार चोवीसला पुन्हा निवडणुका होतील का नाही माझ्या तरी मनामध्ये शंका आहे. कारण हे अशी भीती अनेकांनी व्यक्त केलेली आहे. साक्षी महाराज नावाचा एक वाचाळवीर खासदार यांचा उत्तर प्रदेशमधला सरळ सरळ म्हणतोय की पुन्हा पुन्हा जर आम्हीच निवडून येत असेल तर मग सारख्या सारख्या निवडणुका घेऊन जनतेचा आणि सरकारचा पैसा कशाला खर्च करताय, त्यापेक्षा निवडणुकीची गरज नाही. अशी भूमिका त्यांची जर असेल तर आपण आपला देश कुठं निघालेला आहे याचा विचार करायची वेळ आलेली आहे. आणि यांना आकर्षण कुणाचं आहे? यांना आकर्षण आहे ते हिटलरच्या विचारसरणीचं. आणि म्हणून हिटलर आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये अनेक साम्य दिसतात. हिटलर गरिबीतून वर आले, हेही गरिबीतून वर आले. हिटलर नेहमी सभेत बोलताना मित्र म्हणायचे, हेही मित्र म्हणतात. हिटलर नेहमी आपल्या विरोधकांना संबोधत असताना देशद्रोही देशविरोधी असं म्हणतात. त्यांनाही यांच्या विरोधात कोण असला की तो देशद्रोही आहे, तो पाकिस्तानचा हस्तक होतो. हिटलर नेहमी रेडिओवरून भाषण करायचा, त्यांनाही रेडिओवरून भाषण करायचा नाद लागलेला आहे. आणि त्या हिटलरनं जगावर दुसरं महायुद्ध लागलं आणि त्यामुळं जर्मन हा देश बेचिराग झाला, पन्नास वर्ष मागं गेला. या माणसा मागं जाऊन सुद्धा देश फरफडत जाईल, देश युद्धाच्या खाईत लोटला जाईल आणि देश आपला देश गरीब देश आहे, आपल्याला युद्ध परवडणार नाही, शंभर वर्ष मागं देश गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या फॅसिस्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये बोलण्याची कुणीतरी धाडसाने गरज आहे. आणि माझ्यासारखा चळवळीतला माणूस ते बोलतोय, परिणामाची चिंता मी कधीच केलेली नाही. आणि म्हणून सांगतो, तुम्हाला जे काय करायचं ते करा, जे सत्य आहे मी ते सातत्यानं बोलत राहणारच, काय करायचं ते करा. मला अनेक जातीची माणसं असू शकतात हे माहिती आहे आपल्याला. तेव्हा तरी सुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा दाखल होत असताना मला नोटीस मिळाली शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता. प्रचार आवरून रात्री घरात आलो मी, रात बारा वाजता. मी रात्री घरात आल्यावर ती नोटीस बघितली, गडबडीनं मला चोवीस तासाच्या खुलासा करायला सांगितलं. सकाळी लगेच जाऊन मला प्रचाराला जायचं होतं म्हणून रात्रभर बसून मी खुलासा तयार केला. जो काय खुलासा होता तो आणि माझ्या भाषणाची क्लिपच खुलाशाबरोबर जोडली आणि यात कुठेही मी जातीवाचक वक्तव्य केलेला नाही. त्यामुळे माझ्या विरोधात मी आदर्श आचारसंहितेचा भंग केलेला नाही, माझ्यावर गुन्हा दाखल करू नये असं उत्तर तयार केलं आणि शनिवारी सकाळी पाठवून दिलं चोवीस तासाच्या आत. तर शनिवारी सुट्टी, ऑफिस बंद, रविवारी सुट्टी, ऑफिस बंद. सोमवारी माझा माणूस गेला तर कळालं की चोवीस तासाच्या आत तुम्ही खुलासा केला नाही म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल झाला. म्हणजे नोटीस देतानाच ठरलेलं होतं की याला खुलासा करायला संधीच द्यायची नाही. शुक्रवारी संध्याकाळी पा पा सहा वाजता नोटीस दिलेली आहे. असं काय केल्यावर कितीही दाबलं तरी रब रबराला किती खाली दाबलं तरी ते वर घसरे मारून येणारच, काही फरक पडत नाही. यासल्या आता पस्तीस चाळीस केसेस आहेत, अजून एक गुन्हा वाढला आहे, ह्याच्यापेक्षा काय होणार आहे, काही फरक पडत नाही. त्याला तोंड द्यायला आम्ही सक्षम आहे आणि ह्या सगळ्यातून वर आम्ही तावून सुलाखून आलेलो आहोत. फक्त शूर माणसं समोरासमोरून वार करतात आणि बेकर माणसं अशा पद्धतीनं वार करत असतात, पण त्याचाही आम्हाला काही फरक पडत नाही. मी मुद्दा काय
खासदार शेट्टी यांनी अगदी आत्मविश्वासानं आपण विजयी होणार असं सांगत विधानसभा निवडणुकीत मी रिकामा असणार आहे, त्यावेळी इतरांचं पाहीन असा धमकी वजा इशारा ही त्यांनी आमदार हाळवणकर यांचं नाव न घेता दिला. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरच्या कल्पवृक्ष गार्डनमधून ऋषिकेश बावचे.